करू. त्याप्रमाणे ह्या ह्या सातारकरांच्या ह्या मजूर संघाच्या वतीनं भारतीय मजदूर संघाचा, कामगार एकजुटीचा, बी एम एस की क्या पहचान,
त्याग, तपस्या और बलिदान.
और बी एम एस की क्या पहचान,
त्याग, तपस्या और बलिदान.
अरे नंबर कामगार एकजुटीचा, आमच्या न्याय मागण्या
मान्य करा, मान्य करा.
आमच्या न्याय मागण्या
मान्य करा, मान्य करा.
रामराव गोळे, भारतीय जिल्हा मजदूर भारतीय मजदूर संघ सातारा जिल्हा. आमच्या सातारा जिल्हा मजदूर संघ च्या वतीनं हे सगळे का बांधकाम महाराष्ट्र जीवन पा प्राधिकरण क- कंत्राटी कामगार हे जवळजवळ पंचेचाळीस सदस्य आमच्याकडे आहे. गेली सातत्यानं दोन तीन वर्ष ह्या अ, यांच्या अन्यायकारक ज्या हे केलेल्या आहेत प्राधिकरणानं, त्यांचे न्याय वाज माग न्याय मागण्यासाठी आम्ही धरणे आंदोलन इथं त्यांचं कर के- सुरू केलेलं आहे. याचं सातत्यानं पाठपुरावा गेले दोन तीन वर्ष आम्ही करतो करीत आहोत. प्राधिकरण अ, अभियंत्यांच्याकडं किंवा अम, कामगार आयुक्त कार्यालयाकडे सातत्यानं महिना दोन महिन्यातनं एक चर्चा होत असते, पण त्यातनं काही आज अखेर निष्पन्न झालेलं नाही. देतो म्हणतात किंवा हजरच राहत नाहीत, अशी भूमिका त्यानं त्या अ, प्राधिकरणाने घेतलेली आहे. कुठल्याही न्याय न्यायाचा मा- मार्ग त्यांनी केलेला नाही. आ- आठ आठ दहा दहा तास, बारा बारा तास हे काम करून घेतात, ओव्हर टाईमसुद्धा देत नाही, किमान वेतन वेतन देत नाही. पी एफ, ग्रॅज्युटी, बोनस हा प्रश्न वेगळाच आहे, ते सुद्धा त्यांना आज अखेर त्यांनी दे- दिलेलं नाही. कामगार अ, सुरक्षा अंतर्गत येणारी योजना योजनाही त्यांच्यापर्यंत जात नाहीत. अनेक वेळा मागणी करून सुद्धा त्यांनी पुरवलेली नाहीत, ओळखपत्र दिली जात नाहीत. सातत्यानं आम्ही हे मा मागणी शासनाकडे सुद्धा केलेली आहे. प- मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा आम्ही दाद मागितलेली आहे. आता त्यालाही वा हे करण्या शेवटी एकच पर्याय रा- राहतो की बेमुदत धरणात. आम्ही सातारकरांना सुद्धा विनंती करतोय, आम्हाला हे पूर्ण सहकार्य करावं. पूर्व जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही तो तुमची माफी मागतो सातारकरांची, की पूर्ण आम्हाला पूर्ण त्यांच्याकडनं सहकार्य मिळेल ही अपेक्षा करतो. धन्यवाद.